जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे आहे की नाही? जन असो, समाज असो, दूरचे नातेवाईक असो, जवळचे नातेवाईक असो, अगदी घरातले असो, पत्नी असो, मुलगा असो, सून असो, कोणीही असो, कोण आहे खरं? एवढ्या नातेवाईकापैकी कोण खरं आहे, कोण बहीण आहे, कोण कोण आहे? फक्त आनंद मालकाशिवाय कोणीच नाही. अनंत भुवनी तुम्हा नाही कोणी, आनंदा वाचुनी जीवलग. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, आपुले स्वार्थाचे दारापुत्र इच्छा न पुरविता. एक ओळ आहे, इच्छा न पुरविता. हिंगणे साहेब आलेले आहेत. अजून एक प्रवचनकार वाढले, एक प्रवचनकार लेडीज वाढल्या. बघा आता मला आटोपतच घ्यावं लागणार आहे. जन हे सुखाचे. आणि शेवटच्या अंतऱ्यामध्ये मी सांगते की इच्छा न पुरविता श्वान चवताळती, डुंकुनी न पाहती तोंडाकडे.
तर आपल्या खरोखर आपल्या जीवनात आनंदी आनंदच आहे. अशा प्रकारे मी दोन दोन शब्द संपवते. आनंद देव.
पतिंगे साहेब 2 मिनिटं आणि मनोहर बापू 2.
हे काम बरं जाते तर आपण देहाला पाहतो, कोणाच्या चेहऱ्याला पाहतो, तर आपण तसं न पाहता प्रत्येक जीव हा आनंदाचा आहे. तर आपण स्फटिकासारखा शुद्ध आपण तिथून आलेला आहे. तर आपण प्रत्येकाला जर शुद्ध आत्मा जर पाहिलं है ना, आपण म्हटलं जयाचे हृदयी देवदत्त तो पुरुष बोलीचे देवदत्त, तशा प्रकारे दत्त महाराज जर पाहिलं, आपल्या घरातले सगळे व्यक्ती दत्त महाराज आहेत. आपल्या गावातले आपल्यासोबत संपर्काला येतात, कोणी भाजीवाला येते त्याला पण आपण दत्त महाराज समजलं तर आपण कधी अवगुणच पाहणार नाही. आणि आपण जर अवगुण पाहिले नाही तर काय होणार? अवघाची दत्त दत्त गेला मिळून आनंदात, आरती दत्त प्रभू रहिवास निरालंबू. दत्त महाराजचा रहिवास निरालंब सृष्टीला आहे. बघा, आपण जर आत्मा पाहिलं सर्वांना, आपण जीवात्मा आहे, तर आपला देहामध्ये लक्ष जाणार नाही. देहाचे जे आपले सगळे सोयरे परिवार याच्यामध्ये लक्ष जाणार नाही. आपण आनंद प्रभूचे नामस्मरण करू तर आपली उन्नती होईल. नाहीतर आपण म्हटलेलं आहे, मन जाए तो जाने दे, मत जाने दे शरीर, है ना, तात नहीं खींचोगे तो कैसा लगेगा तीर. तर आपल्याला
जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, आपुले स्वार्थाचे दारा पुत्र आपुले स्वार्थाचे दारा पुत्र, अनंत भुवनी भुवनी नाही तुम्हा कोणी, आनंदा वाचोनी जीवलग, आनंदा वाचोनी जीवलग. इच्छा न पुरविता श्वान चवताळती, इच्छा न पुरविता श्वान चवताळती, डुंकुनी न पाहती तोंडाकडे, डुंकुनी न पाहती तोंडाकडे, अनंत भुवनी भुवनी नाही तुम्हा कोणी, आनंदा वाचोनी जीवलग, आनंदा वाचोनी जीवलग. बाळगिरी स्वामी करे बापूजीसी बोध, बाळगिरी स्वामी करे बापूजीसी बोध, स्मरावा आनंद सर्व काळ, स्मरा.
तेव्हा येऊ शकलो नव्हतो. तर इच्छापुरी महाराजांनी पण आम्हाला इथे बोलावलं होतं. आम्ही लहानपणी एकदा महाचार्य भाऊ आणि मी इथे आम्ही महापूजेला आलो होतो लहानपणी आई बाबासोबत. तेव्हापासून आम्ही आता आलो. तर बघा, आलिया जन्मासी करावे स्वहित, म्हणा आनंद दत्त वेळोवेळा. आलिया जन्मासी करावे स्वहित, म्हणा आनंद दत्त वेळोवेळा. 84 हिंडता श्रम बहु झाले, आनंदा विसरले म्हणोनिया. आनंद जीवाचा जीव आनंदाचा, संबंध मुळीचा वीर. विचार कसे पाहिजेत? प्रगल्भ विचार पाहिजेत मुलाचे, त्यामुळे पुढची पिढी घडेल. तर एक अभंग सांगायचं सांगितलेलं आहे मनोहर बापूंनी आणि हा सगळा मनोहर बापूंनी सगळा योग घडून आणलेला आहे इथे. तर जन्मोजन्मीची पाप आपले नष्ट होतात, जे आपले विकर्म झालेले आहेत ते नष्ट होतात. आणि एक महिलांना सांगू इच्छितो की आपल्या मुलांना आपण त्यांचा अवगुण पाहतो आणि त्याचं वर्णन करतो, त्याच्यामुळे ते मुलं तसेच बनतात. त्यांचं गुण पाहून वर्णन केलं पाहिजे. म्हणजे आपण हात धरून त्याला मंदिरात नेलं पाहिजे आणि तो स्वतःहून मंदिरात गेला की आपण त्याचं वर्णन केलं पाहिजे. अरे, तू आज मंदिरात गेला होता, किती छान, तू नामस्मरण केलं आज, अरे वा. म्हणजे माझं जे अनुभव सांगते की मी लहानपणापासून, माझे मोठे भाऊ आहेत, दिगंबर भाऊ, अरे तू आज हे केलं, म्हणजे असं वर्णन मला जे वाढवलं, कसं वाढवलं, तर वर्णन करत करत वाढवलं. अरे वा, तू खूप छान केलं आज, पद म्हटलं, शाळेत गाणं म्हटलं किंवा अभंग म्हटला, म्हणजे काय केलं, वर्णन केलं. पण आज युग कसं बदललेलं आहे, कलियुग, तर आपण अवगुण पाहतो आणि त्याचं वर्णन करतो. मग ते अवगुणच त्या मुलांमध्ये भरतात, कारण की आईचं नाळ मुलाशी जुळलेलं असते आणि जसे आईचे विचार मुलासाठी असतात तसा तो बनत.